नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणेकरांसाठी एक खुशखबर घेऊन आलेलो आहोत. पुण्यातील आता वाहतूक कोंडी बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होणार आहे. पुण्यातील दोन प्रमुख महामार्गांना जोडणारा एक नवीन पूल उभारण्याची आता सुरुवात होणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये सतत वाढत असलेल्या वाहतूक कोंडीला कमी करण्यासाठी शासन आणि प्रशासन विविध रस्ते विकास प्रकल्प हाती घेत आहे आणि याच पार्श्वभूमीवर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच पी एम आर डी एकडून जिल्ह्यातील दोन प्रमुख महामार्ग प्रकल्प आता एकमेकांना जोडण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठी हवेली तालुक्यातील हिंगणगाव येथे मुळा मुठा नदीवर एक नवीन पूल उभारला जाणार आहे. हा पूल तयार झाल्यानंतर पुणे जिल्ह्यातील एक राज्य महामार्ग आणि एक राष्ट्रीय महामार्ग एकमेकांना जोडला जाणार आहे, ज्यामुळे या परिसरातील वाहतुकीला खूप मोठा दिलासा मिळणार आहे. हा पूल थेऊर, तारमळा, पेठ, उरळी कांचन, खामगाव, टेक, हिंगणगाव, शिंदेवाडी रस्ता साखळी क्रमांक सतरा बाय सातशे किलोमीटरवर मुळा मुठा नदीवर उभारण्यात येणार आहे. आणि याच प्रकल्पामुळे दोन प्रमुख महामार्ग थेट जोडले जाणार आहेत. वाघोली राहू रस्ता राज्यमार्ग अडुसष्ट आणि पुणे सोलापूर रस्ता राष्ट्रीय महामार्ग नऊ यामुळे पुणे जिल्ह्यातील अंतर्गत त्याचसोबत बाह्य वाहतूक देखील सुरळीत होण्यास मदत होणार आहे. या पुलामुळेच हवेली तालुक्यातील अनेक गावांना आता थेट संपर्क मिळणार आहे आणि प्रवासाचा वेळ देखील कमी होणार आहे. गावांना मिळणारा थेट संपर्क आता सुरू होणार आहे. या पुलाद्वारे हवेली तालुक्यातील प्रमुख जिल्हा मार्ग एकशे अडतीस वरील अनेक गावांमध्ये थेट जोड दिला जाणार आहे. यात शिंदेवाडी, लबडेवस्ती, राऊतवस्ती, सहजपूरवाडी, लोणकरवाडी, पाटील वस्ती, साळुंके वस्ती यांचा समावेश होणार आहे. यामुळेच या गावांमधील रहिवाशांना पुणे आणि पिंपरी चिंचवडकडे जाण्यासाठी नवीन आणि जलद मार्ग मिळणार आहे. परिणामी या भागातील वाहतूक कोंडी देखील कमी होऊन स्थानिकांना जलद आणि सोयीस्कर प्रवासाचा लाभ मिळणार आहे. या पुलाच्या बांधकामासाठी जवळपास एकोणतीस पॉईंट सदतीस कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. संपूर्ण प्रकल्पासाठी सुमारे तीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे.
हा निधी मंजूर झाल्यामुळे कामाला आता वेग येईल आणि लवकरात लवकर या पुलाचं काम पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या प्रकल्पासाठी सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून ते अठरा महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजेच दोन हजार सव्वीसपर्यंत या पुलाचे काम पूर्ण होण्याचा अंदाज आहे. सध्या भूसंपादनासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे प प्रस्ताव सादर करण्यात आला असून याला मंजुरी मिळताच पुढील प्रक्रिया देखील सुरू केली जाईल. हा पूल तयार झाल्यानंतर पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरांकडे येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या वाहनांसाठी महत्त्वाचा पर्यायी मार्ग उपलब्ध होईल. सध्या या भागातील वाहतुकीला अनेक ठिकाणी अडचणी येतात, परंतु हा पूल वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतो. विशेषतः वाघोली आणि उरळी कांचन परिसरातील नागरिकांसाठी हा पूल मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. यामुळे प्रवासाचा वेळ कमी होईल आणि वाहतुकीची गती वाढेल. या प्रकल्पामुळे स्थानिक नागरिकांना अनेक फायदे मिळतील. या पुलामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना शहराशी आता थेट संपर्क मिळेल, ज्यामुळे त्यांच्या रोजच्या प्रवासात मोठी सोय होईल. याचशिवाय हा पूल तयार झाल्यानंतर औद्योगिक, व्यापारी आणि शैक्षणिक सोबत मोठ्या प्रमाणात आर्थिक प्रवासासाठी देखील जलद आणि सुरक्षित मार्ग मिळणार आहे. याचमुळे भागातील आर्थिक विकासाला खूप मोठी चालना चालना मिळणार आहे. या पुलाच्या कामाला गती मिळावी आणि ते वेळेत पूर्ण व्हावे अशी नागरिकांची मागणी आहे. स्थानिक रहिवाशांना या पुलामुळे चांगली कनेक्टिव्हिटी मिळणार असल्याने या प्रकल्पाचे वेळेत आणि नियोजित काम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. प्रशासनाने या प्रकल्पावर लक्ष केंद्रित करून तो वेळेच्या आत पूर्ण करावा अशी स्थानिकांची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, ही होती पुण्यामधील वाहतूक कोंडी कमी करणारा पुण्यातील दोन प्रमुख महामार्गांना जोडणाऱ्या पुलाच्या बांधकामाची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.